ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयावरती व्यवसाय उपचार विभागामध्ये मनोरुग्णांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विविध प्रकारच्या माध्यमातून उपचार दिले जातात. व्यवसाय उपचार पद्धतीमुळे मनोरुग्णांची एकाग्रता, आत्मविश्वास, शारीरिक बौद्धिक क्षमता वाढण्यास मदत होते. सणासुदीच्या दिवसात विविध वस्तू तयार करण्याचं प्रशिक्षण त्यांना दिलं जातं. रक्षाबंधनानिमित्त स्त्री रुग्णांनी विविध प्रकारच्या 1200 रेखीव राख्या बनवल्या असून या राख्या रुग्णालयात साजऱ्या होणाऱ्या रक्षाबंधन कार्यक्रमात आणि काही विक्रीसाठी ठेवल्या जाणार आहेत. मनोरुग्णालयाचे नाव काढले की पटकन तेथील वातावरण डोळ्यासमोर येतं. मेंदूचा ताबा सुटलेल्या अनेक व्यक्तींवरती या ठिकाणी उपचार केले जातात. मात्र उपचाराबरोबर रुग्णाचे बारकावे शोधले जातात. त्यांच्या आवडीनिवडी काय आहेत, रुग्णालयातून बरे होऊन बाहेर पडल्यावरती ते समाजात स्वतःच्या पायावर उभे राहतील की नाही याचा पूर्ण विचार केला जातो. त्यामुळे छोट्या छोट्या वस्तू बनवण्याचे प्रशिक्षण त्यांना दिलं जातं. रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली व्यवसाय उपचार विभागामार्फत राखी बनवायला त्यांना शिकवण्यात आल्याची माहिती डॉक्टर हेमांगिनी देशपांडे यांनी दिली आहे. रक्षाबंधन आता काही दिवसांवर आलं असलं तरी जुलै महिन्यांपासून मनोरुग्णालयात राखी कशी तयार करायची याची माहिती रुग्णांना देण्यात आली. यासाठी रुग्णालयातील 50 ते 60 महिला रुग्णांना राखीचे प्रशिक्षण दिले गेले. राखीसाठी लागणारा कच्चा माल बाहेरून आणून त्यापासून या रेखीव राख्या तयार करण्यात आल्या आहेत. यासाठी व्यवसाय उपचार तज्ज्ञ doctor Ashlesha Koli, doctor Prajakta More, doctor Janhavi Kezarkar यांनी परिश्रम घेतले.
आपल्याकडे रक्षाबंधनाची राखीची तयारी या सणाची एक महिन्यापासून सुरुवात होते. आपले 50 ते 60 मनोरुग्ण, स्त्री मनोरुग्ण विशेष करून व्यवसायोपचार विभागात त्यांच्या व्यवसायोपचार तज्ज्ञांच्या देखरेखीखाली कच्चा माल त्यांना सप्लाय केला जातो. पुरवठा केल्यानंतर ते तयार करतात. राख्या जवळजवळ 1000-1200 राख्या बनवल्या जातात आणि त्या मनोरुग्णांना, पुरुष मनोरुग्णांना सणाच्या दिवशी बांधल्या जातात, जेणेकरून पुरुष रुग्णांना सर्वांनाच वाटावं की आपलं कौटुंबिक वातावरण आहे, आपण घरीच रक्षाबंधन सण साजरा करतो, असं हा एक उद्देश आहे. दुसरं म्हणजे या कलेतून आपलं कलाकौशल्य रुग्णांचं विकसित व्हावं, एकाग्रता वाढावी आणि मानसिक आजारसुद्धा बरा होण्यासाठी मदत व्हावं, हा एक हेतू असतो. आणि आपण बाजारातसुद्धा आपण काही ठिकाणी सेलला पण हे राख्या रुग्णांनी, मनोरुग्ण मित्रांनी बनवलेल्या राख्या ठेवत असतो.